आमदार राजेश पाडवींचा वनपट्टेधारकांसाठी विधानसभेत एल्गार, महामुलेख आणि ॲग्रीस्टॅक योजनेची मागणी. Taloda तालुक्यातील 2401 वनपट्टेधारक शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी आणि त्यांना शेतीविषयक लाभांपासून वंचित ठेवले जाऊ नये यासाठी आमदार राजेश पाडवी यांनी विधानसभेत जोरदार आवाज उचलला आहे. वनपट्टे महामुलेख पोर्टलशी न जोडल्याने शेतकऱ्यांना भेडसावणाऱ्या समस्यांवर त्यांनी शासनाचे लक्ष वेधले. वनपट्टे ऑनलाईन व्हेरीफाय न झाल्यामुळे शेतकऱ्यांचे फार्मर आयडी तयार होत नाहीत. परिणामी ते शासनाच्या विविध शेतीविषयक योजनांच्या लाभापासून वंचित राहत आहेत. यामुळे हे शेतकरी आर्थिक अडचणींचा सामना करत आहेत. आमदार पाडवी यांनी शासनाकडे मागणी केली आहे की वनपट्टेधारकांचे वनपट्टे तात्काळ महामुलेख पोर्टलशी जोडून त्यांना ॲग्रीस्टॅक योजनेचा लाभ देण्यात यावा. ॲग्रीस्टॅक योजनेमुळे शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान आणि कृषी माहितीचा लाभ मिळण्यास मदत होईल, ज्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यास हातभार लागेल. आमदार राजेश पाडवी यांच्या या लढ्यामुळे वनपट्टेधारक शेतकऱ्यांच्या समस्यांना व्यासपीठ मिळाले असून शासनाकडून यावर तातडीने उपाययोजना करण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
राज्यातील कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शासनाच्या विविध योजनांचा जलद गतीने व परिणामकारकरित्या लाभ शेतकऱ्यांना देणं सुलभ व्हावे याकरिता केंद्र शासनाची ॲग्रीस्टॅक योजना राज्यात दिनांक 14 ऑक्टोबर 2024 रोजीच्या शासन निर्णयाप्रमाणे राबविण्यात येत आहे. सदर फार्मर ID म्हणजे शेतकरी असल्याची ओळख राहणार आहे. त्यामुळे सातबाराशी संबंधित सर्व लाभाकरिता फार्मर ID अत्यावश्यक होणार आहे. सदर फार्मर IDमुळे PM किसान योजना, नमो सन्मान पीक विमा योजना, पीक कर्ज, नैसर्गिक आपत्ती, नुकसान भरपाई, महाडीबीटी अंतर्गत विविध योजनांचा लाभ अशा प्रकारे कृषीविषयक सर्व योजनांच्या लाभाकरिता फार्मर ID आवश्यक राहणार आहे. सध्या स्थितीत माझ्या मतदारसंघातील Taloda तालुक्यातील 17,805 खातेदारांपैकी 9,771 खातेदारांची ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत फार्मर ID तयार केलेली आहे. उर्वरित शेतकऱ्यांची फार्मर ID तयार करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. तसेच Taloda तालुक्यातील 68 वनपट्टे असलेल्या गावात पाड्यात एकूण 2,401 वनपट्टेधारक शेतकरी आहेत. सदर वनपट्टे हे महामुलेख पोर्टलला लिंक नसल्याने सदर वनपट्टे हे ऑनलाईन व्हेरीफाय होत नाही. त्यामुळे वनपट्टेधारक शेतकऱ्यांचे फार्मर ID तयार होत नाही. त्यामुळे सदर वनपट्टेधारक शेतकरी हे शेतीविषयक लाभाच्या विविध योजनांपासून वंचित राहत आहे. तरी वनपट्टेधारकांना देखील ॲग्रीस्टॅक उपलब्ध करून देण्यात यावे ही औचित्याच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे. धन्यवाद अध्यक्ष.